जरांगेंना तात्काळ अटक करा, अन्यथा पाच सप्टेंबरला एल्गार मोर्चा काढणार. बारामतीतील सकल धनगर बांधवांनी हा इशारा दिलाय. पाच सप्टेंबरला धनगर आणि ओबीसींचा एल्गार मोर्चा निघणार आहे. मनोज जरांगे यांनी धनगर समाजाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने धनगर बांधव आक्रमक झाले. या संदर्भात बारामतीतील सकल धनगर बांधवांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये धनगर समाजाबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्या मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. जर जरांगेंना अटक केली नाही तर पाच तारखेला धनगर बांधव आणि सकल ओबीसींच्या वतीनं एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बारामतीमध्ये सकल ओबीसी समाज आणि धनगर समाजाची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये मराठा योद्धे मनोज जरांगे यांनी धनगर समाजाबद्दल जे अपशब्द वापरले, अत्यंत खालच्या पात पातळीवरती जाऊन त्यांनी टीका केली. त्यामुळे त्यांच्या त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्या अटकेची मागणी आम्ही येत्या पाच तारखेला सकल धनगर समाजाच्या वतीनं, आज ओबीसी समाजाच्या वतीनं एक मोठा मोर्चा आयोजित आम्ही करणार आहोत.
त्यांनी धनगर जमातीसारख्या राज्यामध्ये दोन नंबरची लोकसंख्या असणाऱ्या जात समूहाबद्दल अत्यंत अश्लील आणि अश्लाघ्य अशा प्रकारचं वर्तन केलेलं आहे आणि म्हणून धनगर जमातीमध्येच नव्हे तर महाराष्ट्रातल्या मागासवर्गीय असतील, बहुजन असतील, ओबीसी असतील, सर्व लोकांच्या मनामध्ये.